होऊ देणार नाही, होणार नाही याची काळजी घेऊ. खरं घाबरण्याचं कारण आहे का? धास्ती वाटते का सरकारला का या मोर्चामध्ये दोन्ही दोन्ही ठाकरे दोन्ही ठाकरे एकत्र येतात,
बघा, होऊ देणार नाही, नाही होण्याची गरज होण्याची गरज नाही आणि होऊ देणार नाही ह्याच्यामध्ये फरक आहे. होऊ देणार नाही म्हणत असतील आणि पोलिसांचं बळ लावत असतील, कितीही बळ लावलं तरी आम्ही ते तोडून मोडून पुढे जाऊ. होण्याची गरज नसेल तरी देखील तुमच्या जे सत्ताधारी पक्ष आहे आणि भ्रष्टनाथ मिंदेंचे जे मंत्री आहेत त्यांच्या डोक्यात हे कीड वळवळू शकते, ह्याला आम्ही विरोध म्हणून उतरू. तसंच काल पाहिलं असेल, पंचवीस लाख विद्यार्थी महाराष्ट्राचे आहेत, का तुम्ही त्यांचं नुकसान करताय? का त्यांची कॉलेजची ऍडमिशन प्रोसेस थांबवताय?
दोन्ही ठाकरे एकत्र येतात त्याची भीती वाटते.
नुकसान नुकसान महाराष्ट्राचं कर,
दोन्ही ठाकरे या मोर्चाच्या निमित्ताने एकत्र येणार त्याची भीती सरकारला.
हे सरकारला विचारा.
अरे मराठी माणूस एकत्र येतो म्हणून भीती वाटते.
नाही नाही आदित्यजी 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 अजित पवारांचं जे स्टेटमेंट आहे ते असं म्हणाले की मोर्चा काढण्याची वेळ येऊ नये यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
मराठी होऊन दे मग येतो.
जी एक शक्यता व्यक्त केली जाते की हा अध्यादेश कदाचित आज किंवा उद्या अधिवेशनाच्या काळात मागे घेतला जाऊ शकतो, एक समिती स्थापन केली जाऊ शकते तज्ज्ञांची आणि त्यानंतर पुन्हा अंतिम.
समिती वगैरेची गरजच नाही, त्या समितीला देखील आमचा विरोध आहे, कारण पहिलीपासून जर तुम्ही तिसरी भाषा लादणार असाल आणि एकच ही हिंदी भाषा लादणार असाल, आमचा विरोध राहील. तुम्ही मुख्य गोष्ट म्हणजे जी आर का काढला तुम्ही?
आणि जी आरच का काढला मुळात?
आणि परत एकदा मी तुम्हाला सांगतो, युती धर्मामुळे असं काही झालंय का की फडणवीस साहेब हतबल झालेत? म्हणजे तसं युपीए बद्दल भाजपा आणि आम्ही सगळे एनडीए बोलायचो की प्रधानमंत्री चांगले आहेत पण हतबल आहेत, कोaliशन धर्म आहे. तसं आज कोaliशन धर्माची अडचण मुख्यमंत्री महोदयांवर येते का? आणि परत त्याच्याही पुढे जाऊन तुम्हाला सांगतो, काल जो मी शंका जी उपस्थित केलेली आहे की मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणण्यासाठी भ्रष्टनाथ मिंदेंचे मंत्री काही प्रयत्न करतायत का, हा देखील विचार आपण करणं गरजेचे आहे.
भरत गोगावले यांच्याकडून सरळ सरळ एका मंत्र्याच्या खुनाचं या ठिकाणी समर्थन केल्याचं पाहायला मिळतं. नारायण.